सांगलीतील दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा आठ जणांनी निर्गुणपणे खून केला होता यावेळी हल्ला करण्यासाठी आलेल्या एका संशयितालाही चाकू लागल्यानं त्याचा मृत्यू झाला होता या प्रकरणी पोलिसांनी गणेश मोरे सतीश लोखंडे अजय घाडगे आणि योगेश शिंदे या संशयित आरोपींना अटक केली आहे गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी सांगली शहर पोलिसांनी संशयित आरोपींना ते राहत असणाऱ्या भागात फिरवून त्यांची धिंड काढली उत्तम मोहिते यांच्या खुणात आणखी काही संशयित आरोपी असून त्यांनाही अटक करण्यात आली आहे दरम्यान संशयित आरोपींची धिंड काढून त्यांना पुन्हा पोलीस ठाण्यात आणल्यानंतर उत्तम मोहिते यांचे नातेवाईक व संशयित आरोपींच्या नातेवाईकांमध्ये पोलीस ठाण्याच्या बाहेर शाब्दिक चकमक झटपट उडाली सांगली शहर पोलिस कडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ब्याण्णव अब्लिक पंचवीस एकशे तीन एक एकशे नऊ एक, एक। व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे योगेश अभिजित शिंदे सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविगीय पोलीस अधिकारी सर यांच्या मार्गाने घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे धन्यवाद